नगर तालुक्यातील अकोळनेर येथील रयत शिक्षण संस्थेच्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या एस एस सी बॅच सन एकोणीसशे ब्याण्णवच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा नुकताच भाग्यश्री मंगल कार्यालय येथे पार पडला. तब्बल बत्तीस वर्षांनी सर्व वर्ग मित्रमैत्रिणी एकत्र आल्याने सर्वांनीच आठवणींना उजाळा दिला. सदर कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमांना पुष्पहार घालून आणि दीपप्रज्वलन करून झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवृत्त शिक्षक बहिरनाथ दारकुंडे होते. तर यावेळी या बॅचचे तत्कालीन शिक्षक म्हातारदेव बनकर, बबन पवार, भाऊसाहेब दळवी, प्रभाकर जाधव, हरिदास मगर, नारायण फुंदे, भगवान रोकडे, साहेबराव पारदे आदी उपस्थित होते. सर्व मान्यवरांचा यावेळी शाल, श्रीफळ आणि ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. स्नेह मेळाव्यास त्र्याऐंशी पैकी सहासष्ट माजी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी सर्वांना आठवण म्हणून प्रिंटेड कप भेट देण्यात आले. यावेळी माजी विद्यार्थ्यांनी विद्यालयासाठी पंचवीस हजारांची देणगी दिली.
या ठिकाणी मार्च एकोणीसशे ब्याण्णवचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, सन्माननीय व्यासपीठ, माझे गुरुबंधू, आजचा एक शिक्षकी जीवनातला एक अतिशय महत्त्वाचा दिन म्हटलं तरी चालेल. आजपर्यंतच्या प्रवासामध्ये काही इतर शाखामधून शिक्षक विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आला.
विद्यार्थी शिक्षकांनी घडवले, शिक्षक घडवतात ते मला थोडेसे मान्य नाही, कारण शिक्षक हा ड्युटी करतो.
एकत्रित गेट टुगेदर ठेवायचं आहे, तुम्ही या. मी त्यांना सांगितलं, मी निश्चित येईल. माझ्या मुलाने त्यांना त्यांना.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.